आज खऱ्या अर्थाने रायगडमधील महाडमधील शिवसैनिकांना न्याय देण्याचं काम महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री आणि शिवसेनेचे मुख्य नेते एकनाथ शिंदे साहेबांनी केलं असं म्हटलं तरी चुकीचं ठरणार नाही दोन हजार एकोणीस ते दोन हजार बावीस रायगड जिल्ह्यामधील शिवसैनिकांचा संघर्ष हा मी आमच्या डोळ्याने पाहत होतो परंतु काही अर्थातच त्यावेळेला उघडपणे आम्हाला सगळ्या गोष्टी बोलता येत नव्हत्या आणि भरत शेठ सारखी व्यक्ती ही महाराष्ट्र राज्याचा मंत्री झाली पाहिजे अशी भावना अर्थातच आपल्या सर्वांच्या मनामध्ये होती आणि त्यातल्या त्यात रायगड जिल्ह्याचं पालकमंत्रीपद हे भरत शेठकडे यावं अशी इच्छा या रायगड जिल्ह्यामधीलच नव्हे आपला शेजारी म्हणून रत्नागिरी जिल्ह्याचा आणि आपला दापोली मतदारसंघाचा आमदार म्हणून आमची देखील ती इच्छा होती की भरत शेट यांनी रायगड जिल्ह्याचं पालकमंत्री झालं पाहिजे की मला आठवत आहे ज्यावेळेला ह्या दोन हजार चोवीस साली विधानसभेच्या निवडणुका झाल्या सरकार स्थापन होत असताना भरत शेटना मंत्रिपदाच्या शपथविधी घ्यायच्या अगोदर फोन येत होते की शेठ तुम्ही कॅबिनेट मंत्री नाही झालात तरी चालेल पण तुम्ही पालकमंत्री व्हा इतके भोळे आपले कार्यकर्ते आणि त्यांच्या मनामधली ही भावना होती आणि त्याला त्या त्यावेळेला ता, आम्ही त्यांच्यासोबत होतो त्याचे अनेक कारण आहेत आज मला माहिती आहे हा काही फक्त राजकीय कार्यक्रम नाही परंतु बऱ्याच त्यांनी शिवसेनेकरता रायगड जिल्ह्यामध्ये केलेला संघर्ष महाड मतदारसंघामध्ये त्यांनी शिवसेनेसाठी केलेलं कार्य अर्थातच पक्षश्रेष्ठींकडून त्यांना न्याय मिळेल अशी तत्कालीन त्यावेळेला मुख्यमंत्र्यांकडून अपेक्षा म्हणती काही त्यावेळेस पूर्ण झाली नाही परंतु आज मला अभिमानाने सांगावं असं वाटतं की भरत शेठ यांच्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्याला मंत्रिपद देण्याचं काम हे आपले मुख्य नेते माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी केलं आणि त्यांचं मनापासून आज या व्यासपीठाच्या निमित्ताने पुन्हा एकदा आम्ही आभार मानतो आणि दिलगिरी यासाठी व्यक्त करतो की माननीय आज आम्हाला याला उशीर झाला माननीय एकनाथ साहेबांचा रत्नागिरी जिल्ह्याचा दौरा होता त्या दौरा संपूर्ण आम्हाला तिथून जवळपास पाच वाजता मी रत्नागिरीला निघून आता मी इथे थेट या कार्यक्रमासाठी पोचलो आहे माननीय उदय सामंत साहेब देखील माझ्या मागोमागूनच आहेत माझ्या अर्ध्या एक तासाने ते देखील पोचतीलच परंतु आज बऱ्याचशा कॅबिनेट मंत्रीपद देऊन नक्कीच रायगडमधील शिवसैनिकांना न्याय देण्याचं काम महाडमधील शिवसेनेकेला न्याय देण्याचं काम हे आमच्या एकनाथ साहेबांनी केलं आहे आणि शेड आता आम्ही येता येतानाच आम्ही जवळपास दुपारी बारा वाजल्यापासून ते पाच वाजेपर्यंत हो साहेबांसोबत होतो आणि आम्ही त्यांना सांगितलं मी आणि उदयजी दोघांनी की आता आम्ही भरतशेट साहेबांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने त्यांना शुभेच्छा त्याला जातोय परंतु खऱ्या अर्थाने जर का त्यांना भेट कुठली द्यायची असेल तर ती आम्ही काय देऊ शकत नाही रायगड जिल्ह्याचा पालकमंत्री देऊन सगळ्या ही आजच्या दिवसाने तुम्ही भेट द्या तिकडे जाऊन आम्ही व्यासपीठावरती काय बोलायचं ह्याचं उत्तर काय त्या आत्ताच आम्हाला द्या आणि आम्ही आम्हाला विश्वास आहे ठीक आहे तर राजकीय घडामोडी घडत असतात टीका करायचा हा माझा वैयक्तिक स्वभाव नाही परंतु आजपर्यंत रायगड जिल्ह्याच्या पालकमंत्री पदाच्या बाबतीमध्ये बोलत असताना पत्रकारांनी ज्या ज्या वेळेला प्रश्न विचारले त्या त्या वेळेला माझी भूमिका मी स्पष्टपणे सांगितली आहे की म्हणून रामदास भाईंनी देखील भूमिका स्पष्ट केली आहे की होय रायगड जिल्ह्याच्या पालकमंत्रीपद हे बऱ्याच ह्यांनाच मिळालं पाहिजे अन्य कोणीही पालकमंत्रीपद आम्ही सहन करणार नाही आणि आमचं पूर्णपणे समर्थन आहे महायुती तुटावी किंवा महायुतीमध्ये कुठला क्लेश वगैरे हा काही विषय मला माहिती नाही परंतु एक कार्यकर्ता म्हणून त्यांना न्याय मिळाला पाहिजे हा आमची ही आमची प्रामाणिक भावना आहे आणि म्हणून आज वाढदिवसाच्या निमित्ताने मी त्यांना एवढ्याच शुभेच्छा देईन त्यांच्यापेक्षा वयाने मी लहान आहे विकास आणि माझं जवळपास सारखं असेल विकास जो आहे किती ठीक आहे थोडा मी त्याच्यापेक्षा मोठा आहे पण आम्ही जवळपास सारख्याच वयाचे आहोत परंतु आज भरात शेड्यांच्यासारखी व्यक्ती आज विधिमंडळामध्ये असताना कारण त्यांची भूमिका ही त्यांनी ठोकपणे मांडलेली आहे म्हणजे मला वाटतं रामदासभाईंचा स्वभाव आणि भरातशेडाचा स्वभाव याचा काय जास्त तसा फरक नाही जे काय जे काय पोटात आहे तेच ओठात आहे एक आणि ओठातेक असं त्यांचं कधीच राजकारण राहिलेलं नाही आणि हीच शिकवण त्यांच्याकडनं आम्ही आज आम्ही तरुण आमदार तरुण म्हणून आम्ही घेतो आहे आणि अतिशय साधी भोळी व्यक्ती अतिशय साधी भोळी व्यक्ती जेवढी बाहेरून कडक तेवढीच आतून नरम असलेली आमची ही व्यक्ती आहे आणि आम्हाला अभिमान आहे की भरत शेठ सारख्या व्यक्तींसोबत आज विधिमंडळामध्ये तरुण आमदार म्हणून आज आम्हाला काम करण्याची संधी मिळाली म्हणजे आज आम्ही त्यांची काम करण्याची पद्धत पाहतो आपल्या मतदारसंघामधल्या आपल्या जिल्ह्यामधल्या सर्वसामान्य शिवसैनिकाचा सर्वसामान्य नागरिकाचा फोन हा रात्री किंवा सकाळी चार वाजता देखील उचलणार हातात तीन तीन फोन असतात एका वेळेला तिन्ही फोन वाजत असतात एका वेळेला तिन्ही फोनवरती बोलत असतात कसं करतात त्यांना त्यांचंच माहिती आमचा बाबा एकच मोबाईल नंबर आहे पण त्यांचे दोन दोन तीन तीन नंबर आहेत पण कुठला व्ही आय पी नंबर नाही म्हणजे असा कुठला मोबाईल नंबर त्यांच्याकडे असेल जो फक्त मंत्र्यांकडे आणि व्ही आय पीसाठी आणि सर्वसामान्य व्यक्तींकडे नाही असं अजिबात नाही एक मला वाटतं बी एस एन एलचा असेल एक जिओचा असेल आणि एक कुठल्या कंपनीचा असेल उद्देश एवढाच आहे की भरत शेठ ही व्यक्ती म्हणजे मी सर्वसामान्य व्यक्तींसाठी चोवीस तास अवेलेबल असलो पाहिजे माझा हा फोन नाही लागला तर दुसरा फोन लागला पाहिजे दुसरा नाही लागला तर तिसरा फोन लागला पाहिजे हा तसा मागचा उद्देश आहे आणि म्हणून मला वाटतं त्यांच्याकडे आम्ही ही शिकणं शिकण्यासारखी गोष्ट आहे आणि म्हणून आज त्या अशा सहकाऱ्यांसोबत वरिष्ठ सहकाऱ्यांसोबत काम करायची आम्हाला जेव्हा संधी मिळते नक्कीच अनेक गोष्टी शिकायला मिळतात सर्वसामान्य कार्यकर्त्यांना संपर्कामध्ये राहून त्यांना न्याय कसा मिळवून द्यायचा ही गोष्ट त्यांच्याकडनं आम्ही नेहमी शिकत असतो म्हणून मी अधिक वेळ आजच्या तार आजच्या ह्या कार्यक्रमाला घेत नाही परंतु आमच्या त्यांना खूप खूप मनापासून शुभेच्छा रामदास बेडनी देखील बरेच आपल्याला शुभेच्छा दिलेल्या आहेत आपल्याला उदंड आयुष्य लाभो निरोगी आयुष्य लाभो एवढीच फक्त ईश्वरचं आणि आई जगदंबे चरणी प्रार्थना करतो ना कोई वेळ इथेच थांबतो जय हिंद जय भीम जय महाराष्ट्र